वडर कॉलनी येथे जुन्या भांडणाचा राग मनात धरून एका तरुणास दोघांनी मिळून फायटरने मारहाण करत जखमी केल्याची घटना घडली आहे. सदर मारहाणीचा प्रकार हा मंगळवार दिनांक चौदा मे रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी जखमी योगेश सदाशिव वाघमारे वयवर्ष तीस यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून मारहाण करणाऱ्या प्रवीण महादेव वडर आणि सोमनाथ महादेव वडर या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी योगेश वाघमारे हा आपल्या कुटुंबियांसह शहरातील वडर कॉलनी येथील म्हाडा बिल्डिंगमध्ये राहतो. काही दिवसांपूर्वी योगेश आणि संशयित दोघांमध्ये वाद झाला होता. मंगळवार दिनांक पंधरा मे रोजी जखमी योगेश हा त्याच्या भावासोबत वडर कॉलनी येथे बोलत उभा होता. दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास संशयित प्रवीण वडर हा मोटरसायकलवरून जात असताना मोटरसायकल थांबवून योगेश वाघमारे याच्याकडे रागाने बघून तू इथेच थांब, तुला दाखवतो असं म्हणून त्याने फोन करून संशयित सोमनाथ वडर याला बोलवून घेतलं. यानंतर सोमनाथ वडर याने त्याच्या हातातील फायटरने डाव्या डोळ्याच्या पापणी आणि भुवईवर मारून जखमी केलं. तसेच प्रवीण वडर याने डाव्या डोळ्यावर बुक्कीने मारहाण करून शिवीगाळ करून जखमी केलं. घडलेल्या प्रकारानंतर जखमी योगेश वाघमारे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi.